गेली
गेली.
ए पुरी संगीता, एक संगीता आहे, कोण आहे?
तुलाच पुकारलाय.
हिला काय झालंय काय की म्हणजे माणसं पाहिले का अटक येतो
सांजे गावात असंच होत, नवीन माणसं आले का तिला असाच झटकाच येतोय.
असं ना? तिची नाडी पाय बरं,
नाडी तपास तिची, नाडी तपास.
अजूनच झटका येतो. नाडी पाय.
अय अय जाडे बंबाडे म्हैस सांगाडे, तुला हाताची सांगितले का पालकाची सांगितली? ही पोरं तुमच्या मावशी ती नाडी तपासा गेली, तुमच्या मावशीनं परकालाच घालेले.
हा ही काय परकरची का?
हाताची नाडी तपास.
पुढं आली पाय बरं. बंबाळ फाट्यात आहे का? पाच वाज पाच वाजता होती फाट्यावर.
थांबेल असल मग
ठकू बाई माझी ठकू गुणाची वती गा बाई, बाई तुला गुलाबजामुन देऊ का?
मावशीला गोड वस्तू चालत नाही.
का बरं?
आ डायबिटीज आहे तिला.
हा डायबिटिक आहे तिला
गोड वस्तू खाली का तिचे डोळे लय गुलाबजामला एवढे वाटे.
असं का?
मग
बाई तुला गुलाची शेंगुळे देऊ का?
आणबत्ती आणबत्ती शेंगुळ्यांचा त्याला जीव आहे तिचा.
असं ना?
पाय घरात पाय का दारात पाय, लगेच शेंगुळ्यांचं ताट हजर.
शिंगुळे आजर शिंगुळे किती रसा तिला देते
शेंगुळे ही खाती रसात ही पिती.
म्हणून तेवढी जाड झाली.
पाय तिथं उलपाटी फुगली पण तिच्या दुप्पट झाली. ती बघ एका चढ एक.
ठकू बाई माझी ठकू गुणाची होती गा बाई, बाई तू नवरा करती का?
बया नवऱ्याचं नाव घेतलं लय पटकन उठली बाई ना पळतच सुटली लगेच.
लय आवड तिला नवरीची.
पाच चांगला पाच चांगला पाच लय जाम झालाय चांगला पाच.
एवढं दूध आहे का मावशीला?
मग तुला कधी भेटेलच नव्हता ना चांगला पाच. त्याच्या करताना पाच वाजताच आली होती निघून.
असं ना?
मग
नवऱ्याला पाच आहे तशी लय गुणाची.
बाई माझा नवरा.
ये मावशी आत्या बाई,
हो नवरा उठला बाई.
हा नवरा सकाळी उठला, बरोबर आहे, झाली
हा जर नवरा जर सकाळ जर उठला, आंघोळ पांघोळ जर झाली, कपाडा बशीला येतोय, बिलकुल बाहेर निघत नाही.
चहा पिल्याशिवाय बाहेर निघत नाही. तो नवरा लय हौशी आहे मांडा.
लय औषध काय सांगायचंय
त्या ननुबाईपेक्षा तू नत मला जड वाटते बरं का.
कानडी पेक्षा का तिची सहा माशी मा सात माशाची आहे.
हा बरोबर, नवरा हौशी आहे तुझा, आहे का नाही?
आणि मग नवरा औषे का ग जर दुपारचा जर टाइम जर झाला
हा जर कधी बारा वाजेचा टाइम झाला
फाटाने वाटी ना खातो,
वाटीशिवाय जेवण करीत नाही.
तर पाचचा जर टाइम झाला, जर पाचचा जर टाइम झाला ना, ए काय जर पाचचा जर टाइम झाला तर काय करतोय?
हा काय करतो?
बाटल्या गेला सणा पितोय.
अरे बाटल्या सांगतो तो
आहे तुम्हाला लईच माहिती नाही नवऱ्याचं.
आणि मग आणि जर पिऊन जर घरी झाला असा मला कोपऱ्यात घालणार, असा मला कोपऱ्यात घालणार.
जर कधी पिऊन घरी आला कोपऱ्यात घालणार. बर, कोपरा नाही बरं आहे, मग कोपऱ्यात घालणार.
या कोपऱ्यात पण कस काय कोपऱ्याने बरं आहे करी, असा मला कोपऱ्यात घालणार आणि असा कुचकुचू मारणार, कुचकुचू मार.
अरे कुचूक एवढी पुरल्या मारिती का
मग त्याच्यामुळे ही वाळली ना.
मग पाठीच्या हाड का लागा
मावशी?
आणि मग आता काय सांगायचे,
टाकली
एवढा नवरा आगाव आहे तुझा.
ले आगा नवरा आता काय सांगायचे.
नवरा तसा नवरा, सासू किती आगाव असेल?
अगं सासू सासू ती कधी बसली पाहिजे ती सासू, आणि तिने काय खांबा पशी बसली ती सासू पाहिजे, तिच्या पाठची तिच्या पुढची,
हा कोणती? तिच्या पाठची पुढची
अरे पुढची पुढची मग तुला वाटतं कोणची?
आणि वासी म्हण ना, कोण आहे ग?
अगं ती काय तिला बसले खांबा पशी पाहिलं ती.
असं का?
आ ती काय आता पहिला आजली पाय कशी केलं आपली पाय ना
तिथून ननंद वाटत ती चंद्रकला.
कोणची? अच्छा ती सखी नंदे मावली.
त्या नंदाची तब्येत नाही कुठे कुठे ते
काय तुला मी टॉनिक लावले टॉनिक, अगं टॉनिक लावले टॉनिक.
टॉनिक लागले का रोगाला? हा ना सखी ननंद, हे सर्व तुझं गणवत.
अगं सखी माहिती नंदे काय ग समजा मागं वाटे
आणि ती नथीवाली कोणी? ती तरुषीची पाहुणी
ती माहिती आज सासू आहे ना, तिने कळशी म्हणजे पाहिलं आता काय सांगायचं.
आज सासू आहे का? एवढं सुद्धा गणवत तुझं
ती कळशीच नाही का इरी.
का ग? ही तुला जाव ती तुला सासू, तुला काही धीर बाई
आता काय सांगायचे, ही माई सासू देर तो का बसेल तो खेळू पाहिलं तो शिवाजी नाही का तो साडीगावचा तो शिवजा
कुठलं आहे?
हा ना लय
सारखा सारखा पत्ता कुठे तो येळ मला पत्ता कुठे तो राजवाड्यामध्ये लय खेळ पण आता
ए असं नाही म्हणू बाळा,
एवढं तुला गणवात का ग?
एवढं मागं वाटे. हा
तुला काय नातवंड पतवंड
हा एक नातू पुढं बसले, ही नात पण नाचती ती
एक तर एक तर संगत आणली आज तर
ही नात नाचाय आली ती.
ये दोन तर नातवंड बसले खुर्शीवर.
पाहिला तुला गाण्याची लय आवड त्यांना.
आता काय सांग हा एवढं मागं वाटे.
का ग एवढं तुला गणवात तो काय ऑपरेशन नव्हतं होत.
ए ऑपरेशन करायला केले का डॉक्टर आजारी पाव डॉक्टर सारखा आजारी असा.
हा तुला
अरे पवारचं नको नाव घेऊ आता.
आणि मग आता तो कोकण्या आणतोय का कोकण्या
आणि मग
तो काय गोम असेल मग.
ए मग काय गोमती कोकण्यासारखा गोळ्या नो चालतोय.
असाच एक दिवस हिला दवाखान्यात नेलं, डॉक्टर हिला तपासलं,
हा
आणि मग
मोठं इंजेक्शन भरलं.
मोठ्या इलेक्शन मधलं
माणसं तर देत तर म्हशीचं दिलं.
काय म्हैस आहे का?
मग काय रे
का ग
म्हणून जायचं मथुरीच्या बाजारी.
समजा पुरुष
अगं पुरीला विचारून घे मावशी.
अगं निसका संतरा माल का घेतला?
अगं बाई, मी आज लय भारी नेसले बाई.
काय ग
आज मी एकदम मस्त नेसले.
कोणता
आज मी नेसले बाई लुगडं.
उघडं इकडं
हा बाई, इकरीला माल घेतला बाई तुझ्या आईचं टगड.
ए, सगळं काला घेती
एवढं तंगड उचलल का तू?
गळ्यामध्ये घातलं म्हणे मंगळसूत्र, नवऱ्याच्या नावाने कुंकू लावलं आणि चालले बाजारी ठुम.
म्हणे मग तुझं मुलाकडे
बाजारी बाजारी दी दी दी.
काकाबरी अगं निसक्या संतरा माल का घेतला?
हा, मी नेसते साधारण साडी, विक्रीला घेतली ताडी, चाले मथुरेच्या बाजारी.
साडी दिसती गळ्यामध्ये
नवऱ्याच्या नावाला कुंकू लावला, रुमका ठुमका चाले बाजारला,
असं का दुसरं पण कोणाचं आहे?
माझा आहे मावशी,
ए प्रिन्सा लवकर.
माझा आहे.
अगं निसक्या संतीला माल का घेतला?
नेसताना नेसते साधन साडी, विक्री करता घेतली ताडी नाय.
अजून येते मले साडी साडी घेतली लगेच चाली.
मग नवऱ्याच्या नावानं कंपाळी कुंकू लावलं, गळ्यामध्ये मणी आणि मंगळसूत्र घातलं, अशी ठुमकत बाजार चाले.
हा बरोबर लगेच चाली.
चाले बाजारी.
चौथा नंबर काका समध्या शाणी प्रेमची माती.
अगं माझा हा सर्व शानी मीच, अगं मालकीन सुद्धा मीच.
अगं निसक्या संतीला माल का घेतला?
मी तुम्हाला विचारलं ए मावशी आत्याबाई, मी गवळा मुळ्या मनाची.
आता तुला विचारलं. हा
मावशी ही म्हणे मी गवळण भोंगळ्या मनाची.
काय म्हणे?
ऐ
ए ती का मुंगडी आहे का?
काय ग?
ती चांगली प्यायली मग चांगली प्यायली.
बोंगल्या मनाची नाही, मी गवळा मुळ्या मनाची, मी नारग गवळ्या घराची, लाज वाटे मला सांगण्या.
एवढी तुला करती बाजूला कशाला आली मग?
माणसं नाव घ्यायची लाज वाटते. मावशी आत्या आज आपल्या बाई काळी कुळकुळी चंद्रकला
अगं ती मले चंद्रकला.
विकिरला घेतला मी लोण्याचा गोळा, नवऱ्याच्या नावानं लावलं कंपाळी कुंकू, गळ्यामध्ये घातलं मणी आणि मंगळसूत्र, अशी रुमका ठोकत झाले बाजारात.
हा असं का?
चाले बाजारी.
लगेच
ऐ, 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 बंबाळ घुसके.
चला, चला. हा
हिला विचारलं, तिला विचारलं, तिला विचारलं, मला विचारलं, तू ग तुझं ठेवू चांगलं वासत लवकर झाकून.
आता काला मला काढी ती. ए मालाच ना मालाच ना तो तुला तर काय एकदम माल फसवा घेते.
अगं मग असं म्हण ना. अगं तुझं बी सांगायला पाहिजे होतं का?
आता काय सांगायचे?
सांग.
या साध्या गावात या मनीषा सुद्धा पाहिली एकदम माल फसवा घेते.
हा नाही पाय.
तिच्या वाड्यावर तो जायलाच नाही माल घेऊन.
आता काय सांगायचे? आज येते मी शेपूट.
हा
वाय बरे असा कुठे मला असता.
मग शेपला काय झालं?
आज माल तर घेतला कोणता?
आग चार सबोटोला आणि ठेवलं मोठं दिसायला बरं एकदम माल माझा सोपा आहे.
चारसा मोठं लांब आणि तेवढं मोठं दिसा लालबडक माल घेतला कोणता?
कोणता माल आहे?
सांग.
कोणता सांगू?
चार सबोट लांब आणि ठेवलं मोठं दिसायला भडक.
हा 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 यश असं काय ग?
कोणता माल आहे? ए घेते का? एकदम माल माझा सोपं आहे. हा ग घे घे
घे घे पेप्सी
पेप्सी कोला मला दावीत तुला, घे ग पेप्सी कोला मला दावीत तुला,
पेप्सी कोला मला दावीत तुला, घे घे पेप्सी कोला मला देते तुला,
ए घे ग पेप्सी कोला मला दावीत तुला, घे ग पेप्सी कोला मला दावीत तुला,
घे घे पेप्सी कोला मला देते तुला, घे घे पेप्सी कोला मला दावीत तुला,
आग घे ग पेप्सी कोला मला दावीत तुला, घे ग पेप्सी कोला मला दावीत तुला,
घे घे पेप्सी कोला मला देते तुला, घे घे पेप्सी कोला मला दावीत तुला,
आग घे ग पेप्सी कोला मला दावीत तुला, घे ग पेप्सी कोला मला दावीत तुला.
घे घे पेप्सी कोला मला दावीत तुला, घे घे पेप्सी कोला मला देते तुला.
तिकडे कुठं झाली मला दाखवायला? आग घे ग पेप्सी कोला मला दावीत तुला.
राजूरकाची पेप्सी घेतली, राजूर अकोल्याची पेप्सी घेतली.
राजू राकुला संगीता ताई आणली काय?
असं मी ताई आली ना आता, म्हणून चाले मथुरेच्या बाजारी.
चला ग बाई करा ग घाई,
माग कोणी राहू नाही.
माझ्या जीवाची झाली गेला आई मला बाजारात जायचं बाई, माझ्या जीवाची झाली गेला आई मला मथुरे जायचं बाई,
माझ्या जीवाची झाली गेला आई मला बाजारात जायचं बाई, माझ्या जीवाची झाली गेला आई मला मथुरे जायचं बाई,
माझ्या जीवाची झाली गेला आई मला बाजारात जायचं बाई, माझ्या जीवाची झाली गेला आई मला मथुरे जायचं बाई.
माझ्या जीवाची झाली गेला आई मला बाजारात जायचं बाई, माझ्या जीवाची झाली गेला आई मला मथुरे जायचं बाई.
आय हो चला ग बाई करा ग घाई.
माग कोणी राहू नाही.
माझ्या जीवाची झाली गलाई.
मला मुतया जायचं बाई.
ऐ, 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 ऐ. ऐ, बंबाळ भुसके, तिकडे कुठं काय?
अगं मुताय नाही जायचं, बाजारला जायचं.
अगं तिकडे मुतायची जागा आहे का?
हो बाजारी जाऊ चला या, चला ग चला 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 बाजारी जाऊ चला या,
बाजारी जाऊ चलाया,
बाजारी जाऊ चला या, निघा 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 बाजारी जाऊ चला या.
बाजारी जाऊ चलाया, चला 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 बाजारी जाऊ चलाया.
यमुनेच्या वाट्या गेला उधळोनी ग गेला चंद्र बुडोनी,
जाऊ दडोनी गेला चंद्र बुडोनी,
बुडोनी ग गेला चंद्र बुडोनी,
जाऊ दडोनी गेला चंद्र बुडोनी, जाऊ दडोनी गेला चंद्र बुडोनी.
बाजारी जाऊ चला या, निघा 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 बाजारी जाऊ चलाया.
बाजारी जाऊ चलाया, चला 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 बाजारी जाऊ चला.
बाजारी जाऊ चलाया, निघा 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 बाजारी जाऊ चलाया.
बाजारी जाऊ चलाया, चला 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 बाजारी जाऊ चलाया.
हिरा दारा जमानी ग जमल्या साऱ्या गवळणी,
साऱ्या गवळणी जमल्या साऱ्या गवळणी.
हिरा दारा जमानी ग जमल्या साऱ्या गवळणी,
साऱ्या गवळणी जमल्या साऱ्या गवळणी.
हो बाजारी जाऊ चलाया, निघा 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 बाजारी जाऊ चलाया.
बाजारी जाऊ चलाया, चला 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 बाजारी जाऊ चलाया.
हो बाजारी जाऊ चलाया, निघा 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 बाजारी जाऊ चलाया.
बाजारी जाऊ चलाया, चला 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 बाजारी जाऊ चलाया.
घाट माटी करो निघा जाऊ घाट चढो,
जाऊ घाट चढोनी बाई जाऊ घाट चढोनी.
घाट माटी करो निघा जाऊ घाट चढोनी,
जाऊ घाट चढोनी बाई जाऊ घाट चढोनी.
जाऊ घाट चढोनी जाऊ घाट चढोनी,
जाऊ घाट चढोनी जाऊ घाट चढोनी.
बाजारी जाऊ चलाया, निघा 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 बाजारी जाऊ चलाया.
बाजारी जाऊ चलाया, निघा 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 बाजारी जाऊ.
बाजारी जाऊ चलाया, निघा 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 बाजारी जाऊ चलाया.
बाजारी जाऊ चलाया, चला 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 बाजारी जाऊ चलाया.
आला.
चला
हो बाजारी जाऊ चला.
चला.
मालाचं वर्णन करा. हे श्रीखंड दही.
या
दयावाली
एवढे दिवस काय केलं?
लोणी घेतो का लोणी?
लोणी.
येतो ना बाबा, घे ना शिर्रा.
हा हिऱ्यावाली
घेतो का कडी कडी?
करी कशाला?
दही घेतो का दही? अरे कढी बनवायला बरं आहे ना.
दह्यावाली नको तुझं दही.
घे श्रीखंड.
श्रीखंडवाली चला.
घे रे. घेतो का? घेतो.
मला आणलास तरी हो हो.
घे ना. घे सुके बोंबील.
चल नको तुझे बोंबील, चाल
काय झालं? मग काय झालं?
चला.
हाग मावशी, हाग मावशी, हाग मावशी, हाग मावशी, हाग मावशी, हाग हाग मावशी ग.
हागाती मावशी, हागाती मावशी, हागाती.
अगं तुला का मी हाग मावशी बोलले का?
मग मग हाग बोल हागती.
ए, अगं मी अगं मावशी बोलली.
मग मला हाग मावशी म्हणजे हागाती मावशी.
तुला तर हागायचं.
आणि मग आता मला काय माहिती, हाग मावशी हागती मावशी.
अगं मावशी, अगं मेला आला कुठून नाही कुठून आला आणि माझा हात पकडला.
हा. ए तुला अक्कल, तुला काय डोकं आहे?
काय झालं?
तरुण मुलगा हात धरला.
तुझ्या जवान मुलीचा हात धरला आहे मी.
अगं मावशी लय काय लागली ग.
ए बाबा, एवढी गाला कर.
मावशी, मावशी,
गुखा गुखा. अगं उभं काय?
अरे हा सोड.
नाही
गुचिपीत बस, गुचिपीत बस, गुचप.
गुच्चा गुच्चा बाहेर.
अय,
गुच्चा गुच्चा गुच्चा.
मावशी, अगं लय चिमकुरडे घेतो
अगं तुझ्या
ए अरे हा सोड.
का?
तुझ्या जवान मुलीचा हात धरलेला आहे बाग मी.
अगं अगं
तू का धरला?
जवान मुलीचा हात धरला गवळानी.
मावशी, कधी वळख नाही, कधी बाळक नाही, कधी उठणं नाही, कधी बसणं नाही, कधी निजणं नाही. आला आणि मेले रे माझा.
ए तुला अक्कल, तुला काय डोके?
एवढी का कडलं ती?
मावशी,
ए
अगं तुझ्या जवान मुलीचा हात धरला नाही सोडणार.
अरे हा सोड. हा धर ना. मग आता काय झालं?
सहा महिने धरून बसा.
आणि मग धर आता गो.
याचा वास येतोय गवळानी.
मावशी, बाबा तुझी ओळख नाही, बाळक नाही, घेणं नाही, देणं नाही, बसणं नाही, उठणं नाही.
अजिबात नको. म्हणजे तुम्ही मला ओळखलं नाही.
तरुण मुलगा हात धरला.
या रस्त्याचा अधिकारी,
ए काय म्हणला?
हो. हा रस्त्याचा भिकारी.
या रस्त्याचा अधिकारी भिकारी नाही.
मग कोण आहे?
या रस्त्याचा अधिकारी गवळानी.
हा रस्त्याचा अधिकारी
हो,
हा हा,
म्हणजे रस्त्याचा मैल भिकारी. मग पुन्हा मरून गेला, हा जागला आता.
तो सुद्धा नाही.
मग कोण आहे?
सांगायला पाहिजे.
आणि मग
नंदराजाला मुलं किती आहेत?
दोन.
त्या दोन मुलांचे नाव मला सांगितले पाहिजे.
मला माहिती आहे ना.
अंजली पडते का?
नाही का?
मग कोण?
अगं मोठा तो धर्मेंद्र आणि छोटा तो जितेंद्र.
अगं तो
ए
काय ग?
नाही, थोरला तो बळीराम आणि धाकटा तो श्रीकृष्ण म्हणतात मला.
आणि मग कोण आहे?
शी, याला का श्रीकृष्ण व्हायचा अंबल आला का काय?
हा. अमोल आला त्याला, अमोल अमोल का बर?
काय झालं तरी काय?
हा
अगं हा कोण्या अँगलने श्रीकृष्ण दिसतो तुला?
हा काय श्रीकृष्ण आहे का तू?
हा,
हो हो,
आपण कालच तो श्रीकृष्ण.
काय ती सावळ्या रंगाची मुक्त बाता माझी ओळख सांगा आम्हाला.
त्याशिवाय तुम्ही मला देव मानणार नाही.
हो.
हात जोडा गवळणी, हात जोडले
अरे जोडले.
जोडले.
जोडले का? डोळे झाका गवळणी.
डोळे पण झाकले.
अगं माझे नाही, तुमचे डोळे झाका.
हा हा झाकले.
करू सुरुवात.
अगं माझी ओळख सांगायला अवघेच रचिले तिन्ही तर अवघेच रचिले तिन्ही
तिन्ही तळा
स्वर्ग पृथ्वी आणि पाताळ त्या गमनी करणारा मी नंद
यशोदेचा बाळ
मी धारी कुंजवने
करीत असता धेनू
नाचते गोपाल
हरी वाजवितो वेणू. बोला पुंडलिकावर धारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
महाराज की जय.
माऊली
मावशी पुढं ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानराज माऊली तुकाराम.
वाय बरे तिकडे कुठं चालली? म्हणजे माणसं दिसती नाही का तुम्हाला?
तुम्ही नेमके तुम्ही वारकरीच आहे काय?
अगं तुम्हाला माझी मी पाच नामाची ओळख सांगितली होती,
बरं कवला हलका लोड होता म्हणून काही नाही.
तुम्हाला संस्कृत मधून माझी ओळख सांगितली होती.
पाच माझी ओळख सांगा आम्हाला, तशी ओळख पटणार नाही.
वृंदावनामध्ये चारितो धेनु
देनो
वेणू मधुर स्वराने वेणू मधुर स्वराने वाजवितो वेणू मधुर स्वराने वाजवितो
चला वेणू मधुर स्वराने वाजवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो.
वेणू मधुर स्वराने वाजवितो वेणू मधुर स्वराने वाजवितो वेणू मधुर स्वराने वाजवितो
चला वेणू मधुर स्वराने वाजवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो,
वेणू मधुर स्वराने वाजवितो वेणू मधुर स्वराने वाजवितो वेणू मधुर स्वराने वाजवितो.
वेणू मधुर स्वराने वाजवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो.
होय राधा कृष्ण वासुदेवाचे ताल धरोनी गोपिकाचे.
राधा धरोनी गोपिकांचे,
राधा कृष्ण वासुदेवाचे ताल धरोनी गोपिकाचे.
राधा कृष्ण वासुदेवाचे, राधा धरोनी गोपिकांचे.
ताल धरोनी रसवितो कीरा करोनी रसवितो वेणू मधुर स्वर वाजवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो.
वेणू मधुर स्वराने वाजवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो.
वेणू मधुर स्वराने वाजवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो.
वेणू मधुर स्वराने वाजवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो.
मधुर स्वराने वाजवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो.
वेणू मधुर स्वराने वाजवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो.
नित्य करावे हरीचे स्मरण, आता मनाने केले कवन.
नित्य करावे हरीचे स्मरण, आता मनाने केले कवन.
करावे हरीचे स्मरण, आता मनाने केले कवन.
नित्य करावे हरीचे स्मरण, आता मनाने केले कवन.
गीता आळवितो, मी गीता आळवितो, मधुर स्वराने वाजवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो.
मधुर स्वराने वाजवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो.
मधुर स्वराने वाजवितो वेणू मधुर स्वराने, वाजवितो वेणू मधुर स्वराने, वाजवितो
वेणू मधुर स्वराने वाजवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो. आय! चला हवालदार, हवालदार शिवाय
वेणू मधुर स्वराने वाजवी.
वाजवितो.
अशी मी तुम्हाला माझी पाच नामाची ओळख सांगितली.
ओळख पटली आम्हाला, रस्ता जाऊ दे आम्हाला मथुरे बाजारी.
कसा रस्ता देणार नाही, माझी मनभावे सेवा करा.
का बरं असं ना?
निघा मथुरेच्या बाजारी.
तुम्हाला काय परम देवा शरण आले देवा, मी काही म्हणणार आहे.
माझी विनवणी केल्याशिवाय तुम्हाला तू काही प्रवान शरण आली गवळणी.